शिवसेनेचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत. राऊत साहेब, काय पहिली प्रतिक्रिया ज्या पद्धतीचा निकाल समोर येतोय?
शिवसेनेसाठी उत्तम आहे. म्हणजे कुठल्याही सत्तेचा वापर गैरवापर न करता, आर्थिक निकष न लावता निवडणुकीला जर ही निवडणूक आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी लढवली, <clears throat> Shivsena पक्षप्रमुखांनी प्रचारसभा घेतल्या नाहीत, शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांनी प्रचारसभा घेतल्या नाहीत, फक्त स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते लढून त्यांनी हे यश प्राप्त केलं आहे. आधीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला फार नगराध्यक्ष आमच्या वाट्याला आले नव्हते, तीन किंवा चार असतील. आजचा आकडा जर आपण पाहिलात नगरपंचायतीचा नगराध्यक्षांचा, तर शिवसेनेला हे यश मोठं मिळालं हे मान्य करावं लागेल. अनेक ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढलेलो आहोत. महाराष्ट्राचा जो मानस आहे पुढला, Shivsena कितव्या नंबरला गेले तुम्ही पाहू नका, पण Shivsena या निवडणुकामध्ये आधी कुठे होती आणि आता कुठे आहे हे पहा.
पण साहेब, हाच या यावरूनच प्रश्न असा विचारायचा की कुठलाही तुमचा बडा नेता, तुम्ही स्वतः असो, उद्धव साहेब असो, प्रचारात उतरले नाही आणि तुम्ही तीनवरून एवढी मुसंडी मारली, का उतरले नाही? शिवसेनेने या निवडणुकीला लाईटली घेतलं होतं का? लढाईसाठी पैसे नव्हते का? काय नेमकं कारण होतं की तुम्ही एवढ्या सिरियसली घेतलं नाही, जेव्हा की लोक तुमच्यासोबत होते?
नाही, निवडणूक लोक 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 आजही आमच्याबरोबर आहेत. काही ठिकाणी ज्या आघाड्या जिंकलेल्या आहेत त्या आघाडीमध्ये सुद्धा शिवसेनेचे लोक आहेत, त्या आघाड्या शिवसेनेबरोबर झाल्या आहेत हे लक्षात घेतलं तर शिवसेनेचं यश मोठं आहे. आणि प्रत्येक वेळा नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आमच्या प्रथेनुसार आम्ही स्थानिक पातळीवर सोडून देतो, कारण खालच्या कार्यकर्त्याला सुद्धा स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा अनुभव यावा लागतो, तो या निमित्तानं येतो. त्याच्यामुळे आम्हाला जे यश प्राप्त झालं आहे ते आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आम्ही काय सत्तेची सत्तेवरती फार सत्तेचा वापर करून ह्या निवडणुका लढवलेल्या नाही. आमच्याकडे हेलिकॉप्टर्स, सरकारी यंत्रणा फार नाही आहे, सत्तेमध्ये आमचा वाटा फार कमी आहे. ज्यांच्याकडे मोठा वाटा आहे त्यांना किती यश मिळालं हा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
काय वाटतं, भाजप सध्या नंबर वनचा पक्ष म्हणून राज्यात येतोय, सरकारच्या कामावर जनतेने शिक्कामोर्तब केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही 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 मला बघा असं आहे की आम्ही जर सरकारमध्ये असलो तरी ही जी निवडणूक आहे ही सरकारच्या कामाला पावती वगैरे मी मानत नाही. भारतीय जनता पक्ष पहिला क्रमांकाचा पक्ष आहे म्हणजे काय आहे, दोनशे वीस नगरपालिका निवडणुकीमध्ये जर महाराष्ट्रात जर मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, केंद्रामध्ये मोदींची अजूनही लाट आहे, नोटाबंदीच्या निर्णयामुळे देशात आनंदाचं वातावरण आहे, लोक जल्लोष करतायत, या गोष्टी जर आपण स्वीकारल्या तर त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीत मला दिसत नाहीये. शंभराच्या वर नगराध्यक्ष जर जिंकले असते भारतीय जनता पक्षाने तर त्या निर्णयाचं प्रतिबिंब महाराष्ट्रात दिसत आहे नगरपालिका निवडणुकीत, हे आपल्याला स्वीकारायला पाहिजे होतं. आज दिसत नाही. राष्ट्रवादी सारखा पक्ष तो लोकांनी झिडकारला होता, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष जिंकून आलेले आहेत आणि महत्त्वाच्या ठिकाणी आलेले आहेत. परळीमध्ये मुंड्यांचा बालेकिल्ला आहे, जालन्यामध्ये रावसाहेब दानव्यांचा बालेकिल्ला आहे, परभणीमध्ये काही मंत्र्यांचे बालेकिल्ले आहेत, पालघरमधले निकाल बघा. हेच निकाल पाहिले तर मला असं वाटतं लोकांनी आपलं मन आणि डोकं ठिकाणावर ठेवून हे मतदान केलेलं आहे.
साहेब, नोटबंदीवर तुम्ही पण खूप टीका केली, सर्वसामान्यांना त्रास होतोय असं तुमचं म्हणणं होतं. तुम्हाला वाटतं की सर्वसामान्य जनमानस अजूनही हवा तेवढा काही भाजपच्या विरोधात गेलं नाही, म्हणजे या निकालावर, या निर्णयावर काही फार नाराज नाही या निकालातून निकालावर बघितलं तर
नाही, पण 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 बाजूने पण फार दिसत नाही. आम्हाला अभ्यास करावा लागेल. Shivsena भारतीय जनता पक्ष युतीला या निकालाचा एकत्र बसून अभ्यास करावाच लागेल. विरोधात नाही म्हणजे याचा अर्थ बाजूने नाही. जर आम्हाला दोनशे वीस पैकी दोनशे जागा एकत्र जिंकता आल्या असत्या तर जनमानस या निर्णयावर
हा निकाल नसता घेतला तर जास्त जागा जिंकल्या असत्या असं वाटतं?
त्याच्यावरती आता मी कसं काय बोलणार? आम्हाला एकत्र बसून अभ्यास करावा लागेल. पण खूप मोठी लाट या निर्णयामुळे आली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपंचायती आम्ही जिंकलो असतो तर कदाचित याच्यावरती मला बोलता आला असतं. पण आज तशी परिस्थिती दिसत नाहीये. सत्ताधारी पक्ष केंद्रातला आणि महाराष्ट्रातला दोनशे वीस पैकी तीस किंवा पस्तीस जागावर जिंकतो किंवा एकत्रित आम्ही पन्नास पंचावन्न जागावर जिंकतो, हे फार मोठं यश आहे असं मला वाटत नाही. मग त्या मानानं शिवसेनेचं यश हे मोठं आहे. आम्ही तीन वरून विसावर गेलो.
शेवटचा प्रश्न विचारतो, कोकणामध्ये राणेंनी कमबॅक केलं, शिवसेनेला मोठा सेटबॅक मानताय तुम्ही?
नाही, अजिबात नाही. कमबॅक वगैरे काय नाही. एखादी नगरपालिका जिंकणं किंवा हारणं हे कमबॅक नाही आहे. किंबहुना आम्ही सुद्धा कोकणात चांगल्या जागांवर जिंकलेलो आहोत. आपण पहा, मालवणला आम्ही जागा जिंकलेल्या आहेत, वेंगुर्ल्यामध्ये आमचे लोक जिंकलेले आहेत, सावंतवाडीमध्ये आमचा नगराध्यक्ष आहे, खेड पहा, चिपळूणला आम्ही जिंकतोय. म्हणजे हे संमिश्र आहे शेवटी. पण आम्हाला सुद्धा चांगल्या जागा तिकडे रत्नागिरीमध्ये आम्ही जिंकलेलो आहोत. एखादी नगरपालिका नारायण राणे यांनी जिंकली असेल याचा अर्थ कमबॅक होत नाही.
धन्यवाद. तर हे होतं संजय राऊत. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांचे ज्या पद्धतीचे निकाल आले आहेत, शिवसेनेच्या वतीने रोखठोक प्रतिक्रिया यावर आलेली आहे. Kaustubh Phaltankar, I B N Lokmat.